अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांचे गेल्या छत्तीस दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र अद्याप या आंदोलनाबाबत तोडगा निघालेला नाहीये. सोमवारी नाशिक दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पायावर डोकं टेकवत साहेब आमची उपासमार होते आहे, आमचा प्रश्न सोडवा अशी आर्त हाक अंगणवाडी सेविकेने घातली. ही महिला सुरक्षा रक्षकांना भेदून थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्याने पोलीस यंत्रणेची चांगलीच धावपळ उडाली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शासकीय कर्मचारी घोषित करा, वेतन श्रेणी, ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधीसह इतर लाभ द्यावेत, दरमहा सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावे, मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन द्या, महागाई दुपटीने वाढते म्हणून दर सहा महिन्यांनी मानधनात वाढ करावी, सेवा समाप्तीनंतरच्या पेन्शनचा प्रस्ताव अधिवेशनात मंजूर करा आदी विविध मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांचे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाबाबत कोणताही तोडगा निघू शकलेला नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.